नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या 24 जिल्ह्यांना 2216 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ते विमा हप्त्यासाठी शेतकऱ्यांचा वाटा किती असणार आहे, आकडेवारी, त्याचबरोबर जिल्हा, शेतकरी संख्या किती, राज्य सरकार किती देणार आणि केंद्र सरकार किती देणार, ही रक्कम आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ती पीक विमा हा कोणकोणत्या जिल्ह्यात किती रक्कम मिळणार आहे आणि किती शेतकरी पात्र असणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड याचबरोबर विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्याबाबत पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत 24 जिल्ह्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना 2216 कोटी रुपयांचा अग्रणी पीक विमा मंजूर झाला आहे. पीक विम्याची 25% रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यातील आजपर्यंत 1960 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर सुमारे 634 कोटी रुपयांचे वितरण सुरू आहे, अशी माहिती आज आपल्या मीडियाला कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये दिली आहे. 24 जिल्ह्यात स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आल्या आहे. या मात्र याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील केली होती. ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ व्यक्तीचे सहकार्य घेऊन 21 दिवसांचा पावसाच्या खंडाच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचारदृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांच्या समोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. काही विमा कंपनीने अपील अद्याप स्वीकारली नाही. त्यातील निकाली निघाल्यानंतर मंजूर पीक विम्याच्या रकमेत आणखी मोठी वाढ होणार आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना 1000 रुपयांची कमी विमा रक्कम मिळाल्याच्या बाबी काही पत्रकारांनी उपस्थित केल्या. त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी विमा रक्कम 1000पेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, याबाबत कार्यवाही सुरू आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. पीक विम्यासंदर्भात विधान परिषद आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार अरुण लाड, आमदार जयंत आसगावकर, आमदार राम शिंदे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार शशिकांत शिंदे यांसोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचाही प्रश्नोत्तराचा तासनतास प्रश्न उपस्थित केला होता. आमदार एकनाथ खडसे यांनी केळी पीक विमा, आमदार जयंत पाटील यांनी भात शेतीचे झालेले नुकसान यावर प्रश्न करून कृषी मंत्र्यांचे लक्ष वेधलं. धनंजय मुंडे त्यांनी या सर्व प्रश्नाचं सकारात्मक व समाधानकारक उत्तर देत शासनाची बाजू चांगल्या प्रकारात मांडली.
I hope तुम्हाला ही माहिती.
आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त नवीन काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवून देणार. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.